नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, पंधरा ते एकतीस ऑगस्ट दरम्यान कसे असेल राशी भविष्य, कसे असतील हे दिवस वृश्चिक राशीच्या लोकांसाठी, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची वृश्चिक राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, वृश्चिक राशीच्या लोकांसाठी पंधरा ते एकतीस ऑगस्ट हा काळ खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. तुमच्या राशीचा स्वामी मंगळ या काळात अत्यंत प्रभावी स्थितीत आहे. त्यामुळे तुमच्यात ऊर्जा, जिद्द, धाडस आणि स्पर्धात्मक वृत्ती वाढेल. कोणत्याही आव्हानांना सामोरे जाताना तुम्ही मागे हटणार नाही. शनी चौथ्या भावात असल्याने घरगुती जबाबदाऱ्या वाढतील, पण गुरु सहाव्या भावातून तुमचं रक्षण करेल, त्यामुळे प्रयत्नात यश मिळेल. राहू सातव्या भावात असल्याने भागीदारी आणि नातेसंबंधात थोडे चढउतार येतील, पण संयम ठेवल्यास तुम्हाला फायदा होईल. करिअरच्या दृष्टीने हा काळ वृश्चिक राशीसाठी प्रगतीचा आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी अठरा ते चोवीस ऑगस्ट दरम्यान पदोन्नतीची किंवा महत्त्वाच्या कामांची संधी मिळेल. वरिष्ठांचा पाठिं पाठिंबा लाभेल, पण सहकाऱ्यांसोबत थोडा तणाव जाणवू शकतो. व्यापाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर आहे. नवीन ग्राहक, करार आणि मोठे प्रोजेक्ट्स मिळू शकतात. विशेषतः वीस ते एकोणतीस ऑगस्ट दरम्यान मोठा लाभ होण्याची शक्यता आहे. I T management किंवा कन्सल्टन्सी क्षेत्रातील लोकांना चांगली प्रगती दिसेल. आर्थिक बाबतीत या काळात धनलाभ होईल. अचानक मिळणारा पैसा, कर्जातून सुटका किंवा जुनी थकबाकी परत मिळण्याची शक्यता आहे. मात्र खर्चही वाढतील. विशेषतः घर, वाहन दुरुस्ती किंवा प्रवासावर पंचवीस ऑगस्ट नंतर पैशाबाबत एखादा महत्त्वाचा निर्णय घेता येईल, ज्यामुळे पुढच्या काळात मोठा फायदा मिळू शकतो. गुंतवणुकीसाठी हा काळ योग्य आहे, पण घाईघाईने निर्णय घेऊ नका. नातेसंबंधाच्या दृष्टीने हा काळ मिश्र आहे. विवाहितांसाठी एकवीस ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान जोडीदारासोबत थोडे गैरसमज होऊ शकतात, मात्र संवाद साधला तर नात्यातील गोडवा परत येईल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी हा काळ भावनिक चढउताराचा आहे. थोडे संयम ठेवणे आवश्यक आहे. काहींना या काळात नव्या संबंधाची सुरुवात होऊ शकते, जी भविष्यात स्थिर होईल. कुटुंबामध्ये घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. आरोग्याच्या दृष्टीने वृश्चिक राशीच्या लोकांनी विशेष काळजी घ्यावी. मंगळाची तीव्रता असल्यामुळे रक्तदाब, डोळेदुखी किंवा अपघाताची शक्यता आहे. प्रवासात काळजी घ्या आणि अनावश्यक धोक्याचे निर्णय टाळा. बावीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान मानसिक ताण वाढू शकतो, त्यामुळे ध्यान, प्राणायाम किंवा योगाचा आधार घ्या. आरोग्यदायी आहार घेणं आवश्यक आहे. या काळात काही अनपेक्षित बदल घडतील. जुन्या कामात यश मिळेल, महत्त्वाचे ध्येय पूर्ण होईल किंवा एखादी नवीन जबाबदारी मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठी हा काळ महत्त्वाचा आहे. स्पर्धा परीक्षा, उच्च शिक्षणासाठी सकारात्मक परिणाम मिळू शकतात. परदेश गमनाच्या संधीही काहींना मिळू शकतील. या काळामध्ये तुम्ही हनुमान यांची सेवा करावी, यांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे आणि तुम्हाला लाभ मिळेल. पंधरा ते एकतीस ऑगस्ट हा काळ तुमच्यासाठी नवीन संधी, प्रगती, धनलाभ आणि महत्त्वाचे बदल घेऊन येत आहे. या काळात संयम, जिद्द आणि योग्य निर्णय घेतल्यास हे पंधरा दिवस तुमचे आयुष्य खऱ्या अर्थाने बदलून टाकतील. हे होते वृश्चिक राशीचे संपूर्ण पंधरा ते एकतीस ऑगस्ट दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करावे. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.